नमस्कार मित्रांनो, आपण कशा आहात? माझे नाव राज, Travel with raj या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे, माझी मावशी पोलादपूरमध्ये राहते, त्यांच्या माघ गणपती उत्सवला. तर आज आपण आलो आहे पोलादपूर शहरातील सावित्री नदीच्या घाटावरती त्यांचा गणपती विसर्जन करण्यासाठी. हा जो घाट आहे हा जो घाट आहे शिवकालीन शिवाजी महाराजांनी बनवलेला होता, तेव्हापासूनचा हा घाट आहे. आणि हे एकदम निसर्गरम्य असं दृश्य आहे सावित्री नदीचं, खूप सुंदरपणे. आणि गावाची आठवण खूप वर्षांनी असं गणपती विसर्जनाचं बघण्यात आलं मला. नदीमध्ये उतरून विसर्जन झालं आहे गणपतीचं, एकदम सुंदर असं विसर्जन करण्यात आलं. निसर्गरम्य वातावरण होतं, खूप छान असं वाटलंय, खूप सुंदर वाटलंय. तुम्हाला जर कोणाला या घाटावरती यायचं असेल आणि इथलं निसर्गरम्य दृश्य बघायचं असेल तर तुम्हाला पोलादपूर शहरामध्ये यायला लागेल. कोकणामध्ये आहे ते. तुम्हाला एस टी जो स्टँड आहे तिथनं चालत चालत दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे.
मोरया. पाठ काढायचं नाही याचा.
आवर्जून भेट घ्या, खूप निसर्गरम्य वातावरण अशी ही नदी आहे सावित्री नदी.
याचा पाठ काढला की हा खाली बसल.
तुमच्या परिचयालाच असेल सावित्री नदी कशी आहे ती.
पाठासोबत ना तिथे मिरवून फिरव. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
महाबळेश्वरला हिचा उगमस्थान होतो आणि तिथनं ही नदी वाहत वाहत पुढे येऊन जाते.
काय ते?
काय?
गणपती बाप्पा
आई शपथ.
मंगल मूर्ती मोरया.
पनू बघ इथं, बघ मावशी, तू पण हसा जरा, काहीतरी करा, हास पनू. हम्म.